डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीनिमित्त पुणे शहराचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी 134 विद्यार्थी दत्तक घेऊन खऱ्या अर्थाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना व यांच्या जयंतीला मानवंदना दिली आहे.
सर्वांना सविनय जय भीम. लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना मी डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, माजी उपमहापौर पुणे यांच्या वतीने परमपूज्य विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. सगळ्यांच्या प्रती मंगलकामना करतो. मी या माध्यमातून आपणाला एक संदेश देऊ इच्छितो की जयंती ही प्रत्येक वर्षी येत असते. ती जयंती कशी असावी याकरता अनेक जण अनेक उपक्रम करत असतात. बाबासाहेब हा आपल्या रक्तामध्ये असलेला एक अणू आहे, तो कधीही न जाणारा आहे. संपूर्ण जगामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होत असते आणि ही जयंती ह्यावेळेस युनोमध्ये देखील साजरी होत आहे. अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाने देखील बाबासाहेबांची जयंती साजरी करायचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की आपण भारतामध्ये बाबासाहेबांची जयंती ही समतेचा संदेश देणारी, मैत्री भावना जपणारी, कुठेही द्वेष न पसरणारी आणि विचारांची जयंती असावी हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मी माझ्या वतीने गेले 5 वर्ष एक उपक्रम करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करत असताना 134 मुलं मी ह्या वर्षी दत्तक घेऊन त्यांचा पूर्ण शिक्षणाचा जो खर्च आहे तो मी स्वीकारत आहे. आणि ही 134 मुलं बाबासाहेबांनी शिक्षणाला जे महत्त्व दिलेलं आहे ते ओळखून जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना मी या ठिकाणी सहकार्य करत आहे. मी आपणाला देखील सांगू इच्छितो की आपण डीजे वरती, फ्लेक्सवरती, अन्नदानाच्या नावाखाली किंवा इतर काही कार्यक्रम करत असताना तो खर्च तुम्ही करा, परंतु त्याच्यातला काही भाग हा आपल्या जवळचा सहकारी असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल, पण त्याला जर शिक्षणाकरता मदत हवी असेल, आपण ह्या जयंतीमधनं थोडासा पैसा काढून त्याच्या शिक्षणाकरता खर्च करा आणि समृद्ध भारताची जी संकल्पना बाबासाहेबांनी मांडलेली आहे ती पूर्ण करण्याकरता आपण प्रयत्न करावे हे या प्रसंगी सांगतो. आणि त्याचबरोबर भारतामधलं बौद्धांचं आशास्थान, अस्मितेचं स्थळ, जिथे भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, ते महाबोधी महाविहार हे मुक्त करण्याकरता सगळ्यांनी त्याला पाठिंबा द्यावा. राज्य सरकार बिहारचं त्यांना आणि केंद्र सरकारला आपण सगळ्यांनी विनंती करावी आणि हे महाबोधी विहार हे बौद्धांकडेच राहील ही अपेक्षा मी या प्रसंगी आपणा सर्वांना व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.